नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या युट्यूब चॅनलमध्ये तर या मध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक 24 ऑगस्ट 2024 हजार चोवीस चे अपडेट झालेले कांदा बाजार भाव भावामध्ये वाढ होत आहे आणि कांदा भाव हे कांदा भाव विषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईल वरच पाहायचे असतील तर या चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि शेजार बेलायकॉन ही दाबा रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील तर बघूयात आज दुपारनंतर कोणकोणत्या बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये वाढ होत आहे आणि शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका तर बाजार समिती आहे शेवगाव आवक आलेली आठशे सव्वीस क्विंटलची किमान राहे तीन हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त राही चार हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहे तीन हजार सातशे पन्नास रुपये यानंतर पुढील बाजार समित आहे सोलापूर आवक आलेले वीस हजार साठ क्विंटलची किमान राहे एक हजार रुपये ते जास्तीत जास्त पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राहे तीन हजार सातशे रुपये यानंतर पुढील बाजार समित आहे सांगली आवक आलेले आहे तीन हजार सातशे पंचाहत्तर क्विंटलची किमान राहे एक हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त राहे चार हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण राही दोन हजार नऊशे रुपये तरी आपण त्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद